माय माऊली विचार मंथन संस्कृतीच्या करू जतन अलकारत्ना माई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आले आज पंढरीला. पायी पायी चालत आले आज पंढरीला. चंदनाचा टिळा शोभे विठूच्या कपाळाला. चंदनाचा टिळा शोभे विठूच्या कपाळाला. टाळ मृदुंग वीणा याचा झनकार होतो लई. टाळ वीणा मृदुंगाचा झनकार होतो लई. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. सासू सासरे ननंद जावा करतील उपवास. सासू सासरे ननंद जावा करतील उपवास. पंढरीला जाते मी माझ्या मनाची हौस. पंढरीला जाते मी माझ्या मनाची हौस. बुक्का तुझ्या चरणी मी कधीच व्हायला नाही. बुक्का तुझ्या चरणी मी कधीच व्हायला नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. आषाढी एकादशीला तुझा होतो उत्सव मोठा. आषाढी एकादशीला तुझा उत्सव होतो मोठा. तुझ्या दरबारी विठू नाही रे आनंदाला तोटा. तुझ्या दरबारी आनंदाला नाही रे तोटा. या संतांच्या मेळ्यात भान माझे हरपून जाई.
या संतांच्या मेळ्यात माझे भान अर्पण जाई. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. विठ्ठल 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 विठ्ठल.